तुम्ही अपात्रच करावं.
ती 120 दिवसाचा अभिप्राय घेऊन टाका PMC.
त्यांना गांभीर्यच नाही.
नाही साहेब, माझं काय म्हणणं आहे, एवढी मोठी स्कीम आहे, पाण्याची स्कीम आहे, गडहिंग्लजकरांना, हद्दवाढीतल्या लोकांना पाण्याची सोय होणार आहे.
एवढ्या मोठ्या स्कीमचं गांभीर्य नाही त्यांना.
जे आजपर्यंत जे पाण्यापासून वंचित होते त्यांच्या पाण्याची सोय जर आता होणार आहे, ते 6 महिने तुमचे वर्क ऑर्डर घेऊन सुद्धा जर ते काम करत नसतील, तुम्ही सोमवारी जर त्यांनी काम सुरू केलं नाही, साहेब म्हणतात ते सोमवारी येऊन काम सुरू करणार आहे, सोमवारी जर काम सुरू झालं नाही तर तुम्ही काय ॲक्शन घेणार?
आम्ही ते ऑलरेडी 2 नोटिसा दिलेल्या आहेत. तिसरी जी नोटीस आहे का नाही रद्द करण्याची, ती लिगली त्याला नोटीस ड्राफ्ट करून पाठवण्यावर सांगितले. सोमवारी गेलं नाही का नाही की मंगळवारी आमची ती नोटीस गेलेली असेल.
त्याच्यानंतर काय होणार? नोटीस
नोटीस गेलेली असलं काय मग परत प्रोसिजर करावी लागेल.
रद्द करणार.
हो, रद्द करावी.
म्हणजे सोमवारी काम झालं नाही तर तुम्ही निविदा रद्द करणार.
कारण कसं आहे माहिती आहे का, आता तुम्हाला सांगतो बरं का, त्यांनी जे काय कॉन्ट्रॅक्टर आता धरून चाला की साहेबांनी कॉन्ट्रॅक्ट घेतले एखादं, त्याला एखादं जर ड्रॅस्टिकली जरी आपण ॲक्शन घेतली कायदेशीर बाबी तपासून न घेता तर तो कोर्टात जाणार. आम्ही एवढी पण तयारी ठेवलेली की समजा जर ती रद्द करायची झाली ना तर पहिले कॅबिनेट दाखल करायची, चांगला वकील द्यावा लागेल, कारण की हे लोक काय गप बसणारे नसतात. मग आपला विषय राहायचा बाजूला आणि चालू व्हायचं कोर्टात खेळणं, मग कोर्टात अडकलं तर लवकर निकाल बी लागणार नाही. ते सर्व काळजीपूर्वक आहे का नाही करावं लागतं.
100% म्हणून मी सांगितलं मगाशी तेच सांगितलं की ज्यावेळी आपल्या हातात आहे 120 दिवसाचा नाही त्यावेळी तुम्ही तात्काळ त्यांच्यावर नोटीस काढा, नाहीतर उद्या हे सगळं कोर्टात गेले, तेच आपल्या आधी कोर्टात गेले तर पूर्ण योजना अडकून राहील. आणि तुम्ही दुर्लक्ष केलं असं माझं आत्ताही म्हणणं आहे की 120 दिवसाची जो नियम आहे तो तुम्ही दुर्लक्षित केला आहे. त्या त्यावेळी केला असता तर ही वेळ आलेली नसती.
उशीर झालेला आहे.
मध्ये बहुचर्चित अशी ठरलेली 46 कोटी 46.62 लाखाची जी पाईपलाईन आहे ती बहुचर्चित ठरली होती. ह्या पाईपलाईनमध्ये जो काही घोळ समोर आलेला होता त्याचे वर्क ऑर्डर देऊन सुद्धा अजून काम चालू झालेलं नाही. ह्या प्रश्नी आज गडहिंग्लज नगरपालिकेमध्ये माजी उपनगराध्यक्ष बंटी कोरे यांनी प्रशासनाला जाब विचारलेला आहे. त्यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घ्या. कोरे साहेब, ह्या पाईपलाईनमध्ये जो काही घोळ झालेला आहे, अजूनही कंपनीला वर्क ऑर्डर मिळालेली नाही, काय सांगाल यावर?
खरं तर 29/7/2023 रोजी ही निविदा जाहीर झाली. योजना होती ती 23 कोटीची होती. त्यातल्या त्रुटी ओळखून मी स्वतः सभापती होतो, MGPच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून ही 23 कोटीची योजना 46 कोटीपर्यंत त्याचं बजेट वाढवून, कारण एकदा झालेली नळपाणी योजना परत परत होणार नाही याची जाणीव आम्हाला होती आणि ते चांगली व्हावी ह्या दृष्टीनं, म्हणजे जॅकवेल पूर्वीच्या त्या इस्टिमेटमध्ये जॅकवेल वगैरे धरलेले नव्हते, जिथं काय अडचण होती किंवा चांगली स्कीम होण्यासाठी MGPच्या अधिकाऱ्यांना घेऊन हाताशी धरून ती चांगली योजना केली आणि त्याचं टेक्निकल सँक्शन ही मिळवलं.
तर आपण 27, 22/2ला साधारणतः आठवड्यातच मीटिंग लावली.
आता प्रश्न पडतो की नळपाणी योजना तिसऱ्यांदा याचं टेंडर झालं आणि एखाद्या कंपनीला मिळालं, त्याचं उद्घाटन नगरपालिकेच्या दारामध्ये पालकमंत्री आणि 2 खासदारांनी केलं.
मीटिंग
2 महिने झाले ह्या उद्घाटनाला, 1 इंच सुद्धा काम या ठेकेदारांनी इथं केलेलं नाही.
सांगितलं की ते काम चालू करा. तर त्यावर त्यांनी काहीतरी केलं की पैसे.
माझ्याकडं माहिती अशी आहे, मी माहिती घेतलेली आहे, नगरपालिकेने दिलेली आहे की 1 रुपयासुद्धा अदा या कंपनीला आजपर्यंत केलेला नाही. म्हणजेच काय, कुठलंही काम सुरू झालेलं नाही. आमची प्रामुख्यानं अशी मागणी आहे की जर नियमावलीमध्ये, टेंडरच्या नियमावलीमध्ये 120 दिवसाची अट काम सुरू करण्यासाठी जर घातली असेल तर नगरपालिका पदाधिकाऱ्यांनी किंवा मुख्याधिकाऱ्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष का केलं? आज 6 महिने झाले की ही योजना एखाद्या ठेकेदाराला देऊन किंवा त्याला मिळाली आणि तो काम सुरू करत नाही. असे किती दिवस ह्या प्रभागातले लोक नळ पाण्यापासून वंचित राहतील, हा प्रश्न आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. त्यामुळं ज्यांना काम करायचं नाही आहे, जे वेळ काढू करत आहेत आणि उद्या असंच काही घडलं आणि त्यांनी काम सुरू केलं नाही तर किती दिवस ही योजना एखाद्या ठेकेदाराला देऊन किंवा त्याला मिळाली आणि तो काम सुरू करत नाही, असे किती दिवस ह्या प्रभागातले लोक नळ पाण्यापासून वंचित राहतील, हा प्रश्न आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. त्यामुळं ज्यांना काम करायचं नाही आहे, जे वेळ काढू करत आहेत आणि उद्या असंच काही घडलं आणि त्यांनी काम सुरू केलं नाही तर किती दिवस हे असं सहन करायचं? उद्या कदाचित वेळेत जर नगरपालिकेनं यांच्यावर ॲक्शन घेतली नाही तर ते कोर्टाचा दरवाजा ठोठावतील आणि नळपाणी योजना अडकून राहील. त्यामुळं माझी परत विनंती आहे की संबंधित ठेकेदाराचं कंत्राटच रद्द करावं आणि फेर निविदा काढावं. धन्यवाद.
त्याचबरोबर तुमच्या आंदोलनाची पुढील दिशा काय असणार? गडहिंग्लजकरांना स्वच्छ पाणी मिळावं हे प्रामुख्याने सर्व नागरिकांचीच मागणी आहे. ही पाईपलाईन खरोखर गरजेची आहे नागरिकांच्यासाठी, पण कंपनी अजूनही काम चालू करत नाही, त्यामुळे आपण आंदोलन हातात घेतलेलं आहे. आपण पुढील आंदोलनाची दिशा कशी असेल?
परत तोच विषय आहे की इतकी वर्ष हद्दवाढीतील या नागरिक पाण्यापासून वंचित होते, तो प्रामुख्यानं प्रश्न सोडवायचा प्रयत्न केला. ही योजना मंजूर करून घेतली आम्ही, पण ती योजना सुरू होत नाही. आत्ता आम्ही संबंधित त्या ठेकेदारावर कारवाई व्हावी म्हणून मुख्याधिकाऱ्यांना भेटलेलो आहोत आणि याच पद्धतीनं आम्ही आता सर्व कलेक्टर ऑफिसला जाब विचारणार आहोत आणि कायदेशीर काही लढाई करावी लागली तरी करणार आहोत. धन्यवाद.
तर आता आपल्यासोबत बोलत होते माजी उपनगराध्यक्ष बंटी कोरी यांनी. बंटी कोरी यांनी सांगितलेलं आहे की ही बहुचर्चित जी पाईपलाईन आहे ही तातडीने कार्यान्वित करावी. हे जे वर्क ऑर्डर दिलेली आहे ती कंपनीने स्वीकारावी. तसेच ही जी वर्क ऑर्डर घेऊन कंपनीने ताबडतोब काम सुरू करावं. तसेच जर यामध्ये आणखीन काही त्रुटी आढळल्या तर आम्ही कोर्टाचे देखील दरवाजे खटावू असं सांगितलं आहे. त्यामुळे येत्या काळात ही बहुचर्चित जी पाईपलाईन आहे ही कोणतं नवं वळण घेणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.